मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या बैलाने नाव केले असा बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि मागच्या वेळी इथं जे भारत केसरी मैदान झालं होतं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी मथुरसुद्धा आलेला आहे आज वडकी मैदानामध्ये. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका, सातारा एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा गोडोलीकरांचा हरिण बलमासुद्धा आलेला आहे मित्रांनो. मागच्या दत्त जयंतीच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी. मिल्का शेठ विंगकरांचा रबर पण आला आज वडकी मैदानात. हो काका, नमस्कार.
नमस्ते.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
बलमा.
बलमा. कुठला बलमा आहे हा?
वडगाव जयराम स्वामी.
खटावमधनं आलेत का?
खटाव.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, खडकवासल्याचा KGF Kashi आणि शेवटचा कॅप्टन सुद्धा आलेले आहेत आज. पाटील पण आलाय, फायर पण आलाय आज वडकीच्या मैदानात. हो, नमस्कार पाहुणा. काय बैलाचं नाव काय आपल्या?
बाजा.
बाजा. कुठला बाजा आहे?
रहिमतपूर.
रहिमतपूरचा. लस लांब ना आलेत तुम्ही?
हो, लांबून आलो.
काय नाव आहे मालक आपल्या बैलाचं?
निराकरांचा ब्लॅक टायगर शंभू.
निरेकरांचा शंभू. वाकेश्वरकरांचा हिंद केसरी एक्का पण आलाय आज वडकी मैदानात. मित्रांनो, कळंबीचा घरचा साज शंभू आणि सरपंच दोन्ही सुद्धा आलेले आहेत आज वडकी मैदानात. देगावचा संग्राम पण आलाय मित्रांनो. बघा कशी माती उकरतोय वडकी मैदानात. हिरा कुठला हिरा आहे दादा हा?
बारामती.
बारामतीतला. मायणीकरांचा शंभू पण आलाय मित्रांनो आज वडकीच्या दत्त जयंतीच्या मैदानात. नमस्कार दादा. आज कुठली बैल घेऊन आले?
आज सर्जा आणि पाखरा.
सर्जा आणि पाखराला घेऊन आले. आपल्या मावळ मुळशीचा पाखरा. शुभेच्छा तुम्हाला मैदानाला. नमस्कार सर.
नमस्कार.
कुठून आल्यात आपण आज?
नाशिक.
नाशिकवरनं गुरुला घेऊन आलेत आज.
हो, गुरु.
आणि वडकी मैदानात तुम्ही पहिल्यांदा आलेत आज दत्त जयंतीचं मैदान. आज कोणासोबत पळणार आहे आज आपला गुरु?
मांगडे तात्यांचा सुंदर.
सुंदर सोबत पळणार आहे. ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला आणि शुभेच्छा मैदानासाठी. हो, नमस्कार दादा.
राम राम.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
सोन्या.
कुठला?
माळशिरस.
माळशिरसकरांचा. आणि शेजारचा?
राणा.
राणा, माळशिरसकरांचाच.
मित्रांनो, हिंद केसरी लारा सुद्धा आलेला आहे आणि हे लाराचे मालक ऋषी भाऊ सुद्धा आलेले आहेत. लारा आज राजासोबत पळणार आहे. MM नाना पेठनाका यांचा राजा सुद्धा आलेला आहे आज वडकी मैदानामध्ये. दादा, काय आपल्या बैलाचं नाव?
नंद्या.
नंद्या. कुठला नंद्या दादा हा?
कुसेगाव.
कुसेगावकरांचा नंद्या. गुरुसाळेकरांचा जीवा. मित्रांनो, किकवीचा सोन्या पण आलेला आहे आज वडकी मैदानात. सध्या महाराष्ट्रभर जो नाव गाजवते असा शिरवळकरांचा संग्राम आणि बादल सुद्धा आलेले आहेत आज वडकी मैदानात. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
जलवा.
मुळशीकरांचा चालवा. आणि शेजारचा?
राया. घरचीच गाडी आपली.
घरचीच गाडी पळणार आहे आज. शेवाळ्याबांचा बावऱ्या सुद्धा आलेला आहे आज. सासवडकरांचा किरण शेठ भांडवलकरांचा सोन्या पण आलाय आज वडकी मैदानात. रहिमतपूरकरांचा लक्ष. पब्लिक किंग बागड सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज वडकी मैदानामध्ये. त्या दिवशी सासवड मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवला होता बागडने आपल्या.